सगळ्यांनी शांत रहा. हे बघा, या आपल्या ओबीसीच्या मेळाव्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत. वेगवेगळ्या वेगवेगळ्या समाजाचे लोक आलेले आहेत. आपल्याकडे केवळ एकच समाज नाही आहे, ते दारू आणि वाळू चोरांचे सरदार, त्यांच्याकडे एकच समाज आहे. इथे 374 जाती आणि समाज आहे. आताच इथं एवढे सगळे समाज यांची नावं घेतली तरी अर्धा तास जाईल आणि या सगळ्यांना भाषण करायला लावलं तर माझं भाषण रात्री 12 वाजता सुरू होईल. म्हणून सगळ्यांनी प्रत्येक समाजाच्या काही निवडक लोकांनी शांततेनं बोला. अनेकांचे आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात, आम्हाला बोलवलं नाही, अमुक नाही, तमुक नाही. काही लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही, आम्हाला बोलवलंच नाही. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं. नाही तमुक नाही. काही लोक म्हणतात आम्हाला बोलवलंच नाही. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. बघायचं नाही, शांततेनं आपले नेते लोक काय सांगतात ते ऐकायचं आणि नेते लोकांनी सुद्धा आपले विचार जे आहे हे कमीत कमी शब्दामध्ये लोकांपर्यंत पोहोचवा, एवढी मी आपल्या सगळ्यांना तुम्हालाही विनंती करतो. स्टेजवरचे आमचे सगळे जे आहेत नेते, सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.